जिम्मेवार दादा, आमचे सिनेनाट्य कलावंत नागेश्वर दादा, त्यांचा खूप मोठा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. तो चित्रपट सर्वांनी पाहावा अशी मी विनंती करतो. त्यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही शब्दसुमनाने सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम. माझे मित्र सोळंके, आनंद सोळंके, तसेच शेख गणेदादा यांनी नाटक म्हणजे काय हे परळीला दाखवून दिलं. कला कशा पद्धतीची असते आणि कला कशा पद्धतीने केली पाहिजे, सादरीकरण कसं आहे आणि अभिनय त्यांच्या नसा नसात भिनतो असे शेख गणेश सर आणि त्यांचं भीमयुग हे नाटक सगळ्या महाराष्ट्रभर गाजत आहे आणि त्याचे लेखक रानबाजी गायकवाड हे देखील ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही शब्दसुमनाने सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम. अगदी काही क्षणातच आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हा देदीप्यमान सोहळा, लोककला परंपरेचा सोहळा खास आपल्यासाठी मेजवानी म्हणून आणलेली आहे. ते सादर अगदी काही क्षणातच होत आहे. तरी सभागृहाच्या बाहेर थांबलेल्या या ठिकाणी महान नाट्यकर्मी.